मनोर आंभाण येथे हिंदू सेवा संघाचे संस्थापक दामू अण्णा टोकेकर यांचा 33वा स्मृतिदिन जुन्या आठवणीला उजाळा देणारा पाहावयास मिळाला. 1967 साली तलासरी दुर्गम भागात या सामाजिक सेवेच्या रोपट्याची यशस्वी लागवड करून आज त्याचे वटवृक्षात रूपांतर पाहावयास मिळते. अनेक तरुणांच्या आयुष्यात ज्ञानरूपी दिवा लावण्याचे काम हिंदू सेवा संघाचे संस्थापक दामू अण्णा टोकेकर यांनी केले. हे कार्य खरोखरच उल्लेखनीय आहे. कोणतेही शासकीय अनुदान न घेता समाजातील दानशूर व्यक्ती संघ परिवाराकडून ही सेवा अविरतपणे आजही सुरू आहे. लाजो नको मना, समाजसेवेच्या हरीच्या कीर्तना। संसारी पाहुणा माणूस दोन दिवसांचा, आयुष्यभर विद्यार्थ्यांना ज्ञान प्राप्त व्हावे, आदिवासी भागामध्ये आपला देह सेवेसाठी अर्पण करून दिवंगत दामू अण्णा टोकेकर माणसामधला देव, सामाजिक सेवेचे दर्शन घडवणारा, माणसे जोडणारा माणुसकीमधला संत, ग्रामीण शहरी भागातील ओळख त्यांच्या स्मृतिदिनाला जमलेल्या आजी माजी विद्यार्थी संघ परिवारातील कार्याची ओळख देणारा दिसतोय. हिंदू सेवा संघमार्फत 5 ठिकाणी मधुमक्षिका पालन, गोशाळा, विद्यार्थी वसतिगृह चालवली जात असून या वसतिगृहामधून हजारो विद्यार्थी आज प्रगतीपथावर पाहायला मिळत आहेत. दिवंगत खासदार चिंतामण वनगा, दिवंगत मंत्री विष्णू सावरा यांचा वारसा चालवण्यासाठी पालघर लोकसभेचे खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांनी घेतलेले कार्य खरोखरच उल्लेखनीय मानावे लागेल. दिवंगत दामू अण्णा टोकेकर यांच्या स्मृतिदिनासाठी बोईसर विधानसभेचे आमदार विलास तरे, नालासोपाराचे आमदार राजन नाईक, कार्यक्रमाचे अध्यक्ष भारतनंद स्वामी, जिल्हा संघ चालक नरेश मराड, विभागीय संघ संचालक डॉक्टर अच्युत पाल, सरपंच गीता धापसी, विश्व हिंदू परिषद जिल्हा अध्यक्ष महावीर सोलंकी, समाजसेवक मिश्राजी, सभापती संदीप पावडे, शिवसेना जिल्हाप्रमुख वसंत चव्हाण, दामोदर दास, संघ परिवारातील संतोष जनाठे, संघातील अनेक आजी माजी पदाधिकाऱ्यांसह विद्यार्थी, शिक्षक, संघ परिवारातील अनेक कार्यकर्ते स्मृतिदिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. हिंदू सेवा संघामार्फत 60 वर्षांपूर्वी ग्रामीण भागातील विद्यार्थी व शाश्वत शेतीबाबत गरज ओळखून स्वयंरोजगार, वनौषधी, मधुमक्षी पालन, मध संकलन, गोशाळा, छात्रनिवास, हिंदू संस्कृती, सनातन हिंदू धर्म परंपरा जपण्याचे काम, जनजागृतीचे काम या संघ परिवाराकडून केले जात असून दरवर्षी गणपती उत्सवासाठी मोफत मूर्तीचे वाटप या केंद्राकडून केले जाते. तर हिंदू धर्मामधील अनेक आदिवासी इतर समाजाला ख्रिश्चन धर्मामध्ये परिवर्तनाचे काम मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे या ठिकाणी घर वापसीचे काम पुन्हा हिंदू सेवा संघांमार्फत केले जाते. ग्रामीण आदिवासी दुर्गम भागात दामू अण्णा टोकेकर यांच्या कार्याची खरोखरच उल्लेखनीय कार्याबाबत आमदार खासदार यांनी विशेष नोंद घेत यावेळी मनोर वेळगाव हा रस्ता सुद्धा बनवण्यासाठी नागरिकांना आश्वासित केले. यावेळी परिसरातील आलेल्या सर्व नागरिकांना जेवणाची उत्तम सोय करून खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी आलेल्या सर्व मान्यवरांसह नागरिकांचे आभार व्यक्त करत म्हणावे परी कीर्तिरूपी उरावे, मरावे परी कीर्तिरूपे उरावे, हा देह समाज कार्यासाठी कामी येवो अशी प्रार्थना करत या कार्यक्रमाची सांगता झाली.
ज्यावेळेस आपल्या विश्व हिंदू परिषदेचं पहिलं केंद्र तलासरी येथे स्थापन झालं, त्याच वेळचं त्याच सालातलं तिकडे कैलासवासी माधवराव काने सरांनी त्या केंद्राची स्थापना केली आणि इथे या भागामध्ये मूळ थेरोंडा गावी ही त्याची स्थापना केली. कालांतराने धामणी धरण तिथे झालं आणि त्या धरणामध्ये पूर्ण जागा ही केंद्राची जागा धामणी धरणामध्ये गेल्यामुळे त्या धरणामध्ये च्या जमीन जी गेल्यानंतर जो मोबदला सरकारी मोबदला मिळाला, त्यानंतर ही जमीन घेतली गेली. त्यानंतर काही दानशूर व्यक्तींनी सुद्धा आपल्याला ही अधिकची जमीन दिली आणि त्यानंतर हे केंद्र अस्तित्वात आलं. यासोबतच कल्याणजवळ मामनोलीसुद्धा केंद्र आहे, तिथेसुद्धा संस्थेची 30 एकर जागा आहे. त्यासोबत शहापूरमध्ये डोळखांब इथे सुद्धा एक केंद्र आहे. जव्हार तालुक्यामध्ये बाळकापरा, या बाळकापरासुद्धा एक केंद्र आहे. त्या केंद्राच्या माध्यमातून सुद्धा विविध अशा ॲक्टिव्हिटी चालत असतात. आणि आता पाचवं विक्रमगडमध्ये हिंदू सेवा संघ आणि संचलित असलेलं मॅड फाउंडेशनचं केंद्र, मेकिंग अ डिफरन्स असं मॅड फाउंडेशनचं केंद्र, हे अद्ययावत केंद्र विक्रमगडला स्थापन केलेलं आहे. त्यामुळे असे 5 केंद्र हिंदू सेवा संघाची सध्या आपण चालवत आहोत. आणि पहिल्यापासूनच कोणत्याही सरकारी अनुदान न मिळता, न घेता सर्व आपल्यासारख्या दानशूर व्यक्तींच्या जोरावर, हितचिंतकांच्या जोरावर आणि जे काही मदतगार आहेत त्या सगळ्यांच्या जोरावर हे केंद्र आत्तापर्यंत.
विद्यार्थी बंधू भगिनींनो, मी अण्णांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि स्वतःला भाग्यवान समजतो की अशा लोकांच्या स्मृतीने येण्याचं भाग्य मला लाभलं. अनेक वेळा इथे येण्याचं भाग्य लाभलं. आदरणीय सावरासाहेब असतील, आदरणीय वणगासाहेब असतील. डॉक्टरांनी 3 दिवसापूर्वी सांगितलं की आज कार्यक्रम आहे, आजचा 28 तारखेला तुम्हाला यायचं आहे. लगेच हो सांगितलं आणि जुन्या स्मृती उजाळा आल्या, कारण इथली प्रचंड मध आम्ही खाल्ली आहे डॉक्टर साहेब. नाना भिडे इथे जुने कोण असतील त्या संस्थेमध्ये असतील त्यांना माहिती असेल, नाना भिडे इथून मध घेऊन जायचे, बसने यायचे, पायी यायचे आणि इथून मध घेऊन आमच्या वसईत विकायचे ते असं. आणि इथल्या लोक म्हणजे इथला व्यवहार चालू करायला हवं म्हणून, इथल्या मधीला मार्केट मिळावं म्हणून असे आमचे नाना भिडे ते स्वर्गवासी झाले मागच्याच वर्षी. तर इथली मध खाली इथे येण्याचं अनेक भाग्य लाभलं आहे. अण्णांनी असतील, आप्पांनी असतील, प्रतिकूल परिस्थितीत काम केलं आहे. कम्युनिस्टाचा मोठ्या प्रमाणात जोर, म्हणजे खासदार, आमदार सगळीच त्यांची सत्ता आणि ते कार्यशैली आपल्या सर्वांना माहिती आहे, ती काय मी सांगायला नको, आपण सगळ्यांनी
तिचा अडचणींना सामोरं जायचं असेल तर सर्वच सनातन धर्माच्या माध्यमातून असलेल्या सर्वच हिंदू संघटनांच्या पाठीचे या विभागाचा आमदार म्हणून खंबीरपणे मी उभा राहणार हे आपल्याला आजच्या माध्यमातून इथे सांगतो. आणि आपण ज्या काही सुचवलेल्या काही रस्त्याच्या संदर्भातला प्रश्न आहे, मनोर त्या वेलगावच्या संदर्भातला हा सुद्धा प्रायोरिटीने घेऊन तात्काळ सोडवण्यात येईल हे आजच्या माध्यमातून आपल्याला ग्वाही देतो आणि सर्वांना इथेच वचन देत असताना 33वा स्मृती दिन आहे म्हणून अण्णाभाऊ दामू अण्णा टोकेकर यांना वंदन करतो, अभिवादन करतो आणि माझं मनोगत इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.